सहा बॉल मध्ये सात रनची आवश्यकता. विक्रांत चव्हाण, डीएन नगर अंधेरीचा खेळाडू, सामना वाचून देईल का? रन करायचे सात. बॅकफुटला जाऊन स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न, रनआउट ची संधी आहे आणि झालाय रनआउट. मैदानामध्ये आलाय बुम बुम पंकज, परंतु आता पाच बॉल मध्ये सात रन तो करू शकेल का? बोल तयार विक्रांत. यावेळेला चांगला बॉल विक्रांतचा, पडल्यानंतर शरीराचा वेध. चार बॉल, चार बॉल मध्ये सात रनची आवश्यकता आहे मॅच मध्ये. बॉल हवेत आहे, फिल्डर खाली, झेल पकडलाय. तिसऱ्या बॉलवर विकेट. आकाश सारेकर सामना संपवेल का? तीन बॉल सात रन. ऑर्थोडॉक्स लॉंग ऑन तैनात, बोल तयार. शॉर्ट बॉल ऑन साइडला खेळलाय, एक रन पूर्ण. टाळ्या झाल्याच पाहिजे या मॅचला. दोन बॉल चार रनची आवश्यकता. शिट्या टाळ्यांचा गजर. पुढचा बॉल आणि यावेळेला ऑन साइडला गॅप मध्ये खेळतोय. बॉल चाललाय, बॉल अडवलाय मैदानाच्या आतमध्ये. दोन पूर्ण, तिसऱ्या रनचा प्रयत्न, रनआउटची संधी, आकाश रनआउट. शेवटच्या बॉलवर दोन रन करायचे आहेत. फलंदाज आलाय शाहिद शेख. एक बॉल दोन रन. यावेळेला बॉल हवेत आहे, एक रन पूर्ण, दुसऱ्या रनचा प्रयत्न चाललाय, रन आउट नाही, दोन रन पूर्ण. वायसीसी पावस हा सामना जिंकलाय.